नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. गुटखाबंदी असताना जिल्ह्यात सर्रास गुटखा विक्री सुरू, मनसेने फिरकावल्या कार्यालयात गुटखाच्या पुड्या. महाराष्ट्र राज्यात गुटखाबंदी असताना देखील सर्रासपणे धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री होताना दिसून येत आहे. शाळा महाविद्यालयाच्या परिसरासह शहरातले अनेक भागात गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी आज धुळे शहरातील अन्न व औषध प्रशासनाचे कार्यालयात धडक देत येथील अधिकाऱ्यांना जिल्ह्यात सर्रासपणे विक्री होणाऱ्या गुटखा संदर्भात जाब विचारत त्यांना गुटख्याच्या पुड्या दाखवीत लवकरात लवकर कारवाईची मागणी केली. अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आज मनसेच्या राज्य सचिव प्राचीताई कुलकर्णी, जितेंद्र बैसाने, शामक दादाभाई, निलेश गुरव यांच्यासह मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धुळे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, अंमली पदार्थ आणि तंबाखूजनक पदार्थांची सर्रास विक्री धुळे शहरात आणि विद्यालय महाविद्यालयांच्या अंतर्गत शंभर मीटरच्या हद्दीत ही चालू असून आम्ही आज फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत. इथं आल्यावर आम्हाला असं निदर्शनात आलेले आहे की इथं हे कार्यालय संपूर्ण वाऱ्यावर सोडलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही, इथं कुठल्याही प्रकारचं कोणीच वाली नाही ऑफिसला. धुळे शहरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखू व गांजा येणार होता, याची माहिती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यास आलेलो होतो. यांना आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला कळलं की ते म्हणतात की इथं कोणीही असं उपस्थित नाहीये, तुमची तक्रार घेण्यास तुम्ही निवेदन द्या, आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू. म्हणजे हा गांजा, ही तंबाखू धुळे शहरात येण्यास ते आता कुठल्याही प्रकारे थांबवू शकत नाही, थांबवू शकत नसून आम्ही त्यांच्याकडे सीओटी पी ए तीन दोन हजार तीन अंतर्गत त्यांच्याकडे अहवाल मागितलेला आहे. येत्या एक महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा असतो, त्यांना दर एकवीस दिवसात सत्तावीस असा जी आर असतो. त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अहवाल तयार नसून एन डी पी एस अंतर्गत एकोणावीसशे पंच्या पंच्याऐंशीच्या त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणावरच कारवाई अद्याप केलेली नाही. आम्ही स्वतः गेलो होतो, विद्यार्थ्यांना पाठवलं होतं बरेचसे महाविद्यालय आणि विद्यालयांच्या जवळ, तिथं सर्रास तंबाखूची विक्री आहे, गांजा कोणाच्या घरात भेटतोय, कोणाच्या टपरीवर भेटतोय, कोणी महिला विकताय, यांच्यावर कोण आळा घालणार आहे? आमच्या विद्यार्थ्यांना, धुळे शहराच्या युवकांना कोण जबाबदार या गोष्टीला? हे जर वाया गेले उद्या उठून यांच्या शरीराशी हानी झाली तर याला जबाबदार कोण?